नमस्कार, डिजिटॉक्समध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर ते आपल्या एक पर्सनॅलिटीचं रिफ्लेक्शन असतं. आज आपल्यासोबत आहे इंटिरिअर डिझायनर प्रतिक खर्डे सर, जे फक्त डिझाईन्सच नाही तर एक एक्सपिरियन्स तयार करतात. आज आपण त्यांच्याकडून स्टाईल, कम्फर्ट आणि फंक्शनॅलिटी यांचा परफेक्ट बॅलन्स कसा साधायचा हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या पॉडकास्टला सुरुवात करूया.
नमस्कार, मी इंटिरिअर डिझायनर Pratik Kharde, Pristine Homescapes या इंटिरिअर डिझायनिंग फर्मचं CEO and founder. मला डिजिटॉकमध्ये बोलवल्याबद्दल पहिलं त्यांचं धन्यवाद करतो मी. त्याचबरोबर आपण आता पॅन इंडियामध्ये residential, commercial, civil interiors and vastu consultation, त्याचबरोबर रिअल इस्टेट या फील्डमध्ये आपण काम करतो. आपण सहसा design for class, build for legacy या तत्वावर आपलं काम आधारित आहे. त्याचबरोबर मला Tycoon of Maharashtra आणि महाउद्योजक रतनदीप पुरस्कार हे देखील मिळालेले आहेत. माझा उद्देश फक्त डिझाईन करणं नव्हे, तर त्या डिझाईनला त्याचबरोबर क्लायंटच्या स्वप्नांना वस्तुस्थितीमध्ये घेऊन येणं हे काम आहे.
सर, इंटिरिअर डिझायनर हे फक्त सजावट आहे असं अनेकांना वाटतं, पण नक्की इंटिरिअर डिझायनिंग म्हणजे काय असतं आणि याची का गरज असते?
इंटिरिअर डिझायनिंग म्हणजे एक कला आहे. ती कला आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. त्याचबरोबर हे जे आपण विचार करतो की इंटिरिअर डिझायनिंग म्हणजे फक्त रंग संगती आहेत, तर ते फक्त रंग किंवा सजावट, त्याचबरोबर फर्निचर करणं इतकं नसून त्यामध्ये आपण काय क्रिएटिव्हिटी देतोय, त्यानंतर जागेचं व्यवस्थित युटिलायझेशन करणं, व्हेंटिलेशन असणं, लाईट आपण कसे प्रोव्हाइड करतोय, ते या सगळ्या गोष्टी बघायला लागतात. बऱ्याचशा लोकांचा हा गैरसमज होतो की इंटिरियर डिझायनर एक हायर करणं म्हणजे आपण फक्त आपल्या घरासाठीचं एक फर्निचर बनवणं, त्याचबरोबर आपले जे TV units आहेत, ज्या आपल्या नीड्स आहेत म्हणजे गरजा आहेत, त्या गरजा भागवून घेणं. असं नाही आहे की इंटिरियर डिझायनर तुमचा स्पेस हा क्रिएट करत असतो. एकदा आपण कसं आहे, टोटली क्लायंट्सचे जे डिमांड आहेत त्या घेतो, त्यानुसार आपण कुठली गोष्ट कुठे व्यवस्थित राहील, त्याची प्लेसमेंट काय असेल, या सर्व गोष्टींवरती विचार करतो.
सर, तर कोणतंही जे घर असतं ते डिझाईन करताना त्याचं व्यक्तीच्या स्वभावाशी किंवा त्यांच्या राहणीमानाशी ते जुळतं. तर तुम्ही जेव्हा एखाद्या एखाद्या ठिकाणी व्हिजिट करता तर तेव्हा तुम्ही कसं डिसाईड करता की यांना कोणतं इंटिरियर सूट होईल?
नक्कीच आपण ज्यावेळेस व्हिजिट करतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी असतात. आपण म्हणजे जनरली आपली एक कन्सेप्ट आहे की आपण कुठल्या क्लायंटला आपल्याकडे बोलवत नाही, कारण की कसं आहे, आजच्या या ट्रॅफिकमध्ये क्लायंटला पॉसिबल नाही आहे की आपल्यापर्यंत ट्रॅव्हल पूर्ण फॅमिलीला घेऊन करणं. त्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन व्हिजिट करतो. घरी व्हिजिट केल्याने आपल्याला काय होतं, पूर्ण कुटुंबियाची माहिती भेटते. त्याचबरोबर आपण सगळ्या गोष्टी विचार करतो त्यांचा, त्या म्हणजे आपण त्यात बघू शकतो की जिकडे किचनमध्ये जे कोणी आहे त्यांची हाऊसवाईफ जे आहे ते जे कोणी काम करणार आहे त्यांची हाईट किती आहे, मेंबर्स कोण कोण आहेत, वृद्ध व्यक्ती किती आहेत, लहान मुलं किती आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपला विचार केला जातो. त्याचबरोबर आपण लहान मुलं आहेत, समजा एखाद्या क्लायंटच्या घरामध्ये आपल्याला भेटतं बऱ्यापैकी की एखादा 5 वर्षाचा मुलगा आहे की ज्याचं नुकतंच एज्युकेशन स्टार्ट होणार आहे, एज्युकेशनल जर्नी जी आहे ती स्टार्ट होणार आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला डिझाईन करायला लागतं. म्हणजे त्याची जर रूम आपण डिझाईन करतोय तर त्या रूममध्ये कुठल्या गोष्टी असायला हव्या, कारण की सहसा कोणी असं 2-5 वर्षामध्ये तर इंटिरियर चेंज करत नाही. त्याच म्हणजे कमीत कमी आपण 5 ते 10 वर्ष ते इंटिरियर ठेवतो. तर ते 5 ते 10 वर्षाचा जो कालावधी आहे त्यामध्ये त्या मुलाचं म्हणजे त्या 10 वर्षात त्याचं 10 वर्षांनी एज जे वाढणार आहे त्याप्रमाणे जसं वयानुसार आपल्याला ज्या ज्या गोष्टींची गरज असते त्या गरजा 10 वर्षांपर्यंत पुरवल्या गेल्या पाहिजे, या दृष्टीने आपण त्याचा विचार करतो पूर्ण. त्याचबरोबर कसं असतं, किचन हे जे असतं ती जी महिला वर्ग आपल्या किचनमध्ये जास्त काम करतो त्यांच्या हाईटवरती आपण किचनची जी प्लॅटफॉर्म हाईट आहे बऱ्याचशा वेळी आपण स्टँडर्ड हाईट्सनुसारच जातो, पण काही काही ठिकाणी आपण बघतो की काही महिलांची हाईट थोडीशी कमी असते, काहींची जास्त उंच असते. आता उंच महिलांची जी हाईट असते त्यावरती कसं असतं, जर आपण रेग्युलर स्टँडर्डप्रमाणे जर किचन डिझाईन केलं तर त्यांना इन फ्युचर जे स्पाईनचे त्रास आहेत, आपण मणक्याचे त्रास म्हणतो, मणक्याचे त्रास होणं ह्या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या लक्षात येत नाही पण ते घडून येतात तिकडनं, तर त्यावरती आपण व्यवस्थित फोकस करतो आणि मगच आपण क्लायंटला डिलिव्हर करतो प्रोजेक्ट.
खूपच छान सर. बेसिकली आता जसं ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स खूप उपलब्ध आहेत की पिंटरेस्ट झालं, यूट्यूब झालं, तिकडे डिझाईन्स पण असतात. तर त्या डिझाईन्स पाहून काही लोक स्वतःच सजेस्ट करतात की मला असं डिझाईन हवं, तसं डिझाईन हवं. पण त्या डिझाईनसोबतच त्याचे दुष्परिणामसुद्धा काहीतरी असतील की म्हणजे या डिझाईन्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो पुढे जाऊन, हे तुम्हाला माहिती असतं पण त्यांना माहिती नसतं. बट त्या टाईमला तुम्ही कसं डील करता क्लायंटशी?
नक्कीच. आता कसं आहे, जे लोक आपल्याकडे येतात बरेचसे क्लायंट मला रेफरन्स इमेजेस देतात जे त्यांनी Instagramवरनं, पिंटरेस्टवरनं अशा गोष्टींवरनं घेतलेल्या असतात. पण सहसा काय होतं माहिती आहे का मॅम, की त्या डिझाईन्स त्या प्रादेशिक हवामानानुसार तिकडच्या कल्चरनुसार बनवले जातात, ज्या आपल्या भारतीय संस्कृतीला म्हणा किंवा आपल्या भारतीय वातावरणाला म्हणा, आपल्याकडचं जे वातावरण आहे त्याला सूट होत नाही, म्हणजे 100% सूट होतील असं नसतं. तर माझं एकच म्हणणं असतं की क्लायंटला तुम्ही दाखवताय ना की तुम्हाला हवं काय ते बघा, त्यावरनं ज्यावेळेस आपण जातोय, समजा एखादं क्लायंट विचार करतोय की आपण हे पिंटरेस्टचं डिझाईन यूज करू आणि आपलं घर बनवू, तर त्यामध्ये कसं असतं, आपल्या घराची डिझाईन चेंज असते, तर त्यामध्ये प्रॉपर व्हेंटिलेशन आपण मिस करतो. त्यानंतर तुमचा जो सर्क्युलेशन एरिया असतो, जो एरिया व्यवस्थित युटिलाइज व्हायला पाहिजे तो होत नाही. असे अनेक प्रॉब्लेम्स त्यांना फेस करायला लागतात.
त्यामध्ये काय कसं आहे, आपण ज्यावेळेस डिझाईन करतो म्हणजे तुम्ही माझ्याकडे रिक्वायरमेंट देताय, क्लायंट रिक्वायरमेंट देताय, त्या रिक्वायरमेंटनुसार आपण बघतो की ही गोष्ट कुठे आपण टाकू शकतो, काय टाकू शकतो आणि खरंच ती गरजेची आहे का क्लायंटला पण आणि आपल्याला पण. जर नसेल तर मी त्यांना सजेस्ट करतो की हे नाही, त्यांच्यासाठी आपण एक स्पेशल क्राफ्ट करतो, व्यवस्थित डिझाईन करतो जेणेकरून व्यवस्थित व्हेंटिलेशन होतं, त्यानंतर एअर सर्क्युलेशन आपण जे म्हणतो व्हेंटिलेशन एअर सर्क्युलेशन होतं. त्याचबरोबर लाईट, आपण दरवेळेस तर काय घरामध्ये लाईट लावून ठेवत नाही, त्यामुळे विंडोचा व्ह्यू कसा द्यायचा आहे, त्यानंतर त्याच्यासमोर बेड कुठे घ्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात की ज्यामधनं लाईट फ्लो जो आहे तो मेंटेन राहायला पाहिजे, नॅचरल लाईट आपल्या घरामध्ये यायला हवं. तर नक्कीच तुम्ही करा, पण कसं की तुम्ही घेताय कुठली वस्तू, डेकोरेटिव्ह आयटम्स जे आहेत ते त्याच्यावरती बघून तुम्ही ब्रॉट आउट करा, पण संपूर्ण फर्निचर त्यावरती आधारित असणं, पूर्ण इंटेरियर त्यावरती अवलंबून करणं हे एकदम चुकीची गोष्ट आहे. हे तुम्हाला झाल्यानंतर पस्तावा होतो या गोष्टींचा की आपण पहिलंच इंटिरिअर डिझायनर हायर केलं असता तरी बरं झालं असतं. तर या सगळ्या गोष्टी नंतर क्लायंट फेस करतं. ज्यावेळेस आपण सुरुवातीला डिझाईन्स बघतो त्या म्हणजे एकदम आकर्षक असतात, पण क्लायंटला कळत नाही की त्यामध्ये लाईट इफेक्ट किती दिला आहे. आणि मोस्ट ऑफ क्लायंट्स जे आहेत ते मला फोटो दाखवतात ना, ती 3D renders असतात, हे क्लायंटला समजत नाही की ते रेंडर्स आहेत म्हणून. ते रेंडरमध्ये कसं असतं, लाईट इफिशियन्सी, ब्राईटनेस ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करून तो एक फोटो अपलोड केला जातो आणि ते हुबेहूब तुम्हाला भेटेल ह्याची कोणी गॅरंटी देत नाही.
सर, तुम्ही सांगितलं की इंटिरियर डिझायनिंगमध्ये तुम्ही जे आहात की वास्तुशास्त्र आणि एनर्जी बॅलन्सिंगचं सुद्धा, एनर्जी बॅलन्सिंगच्या हिशोबाने सुद्धा इंटेरियर्स बनवता, तर ते खरंच महत्त्वाचं असतं का?
पण ह्याला महत्त्वाचं असं म्हणू शकत नाही, कारण की महत्त्व आता बरेचसे लोक असतात की जे वास्तुशास्त्राला मानतात, बरेचसे लोक असतात की जे मानत नाही. तर ते म्हणजे मला भरपूर क्लायंट्स असे भेटतात की ते म्हणतात की नाही, मला वास्तुशास्त्राप्रमाणे नको आहे, आणि बरेचसे क्लायंट असे असतात की मला वास्तुशास्त्राप्रमाणे जायला हवं. तर वास्तुशास्त्रामध्ये कसं आहे, आपण स्वतः इन हाऊस आपले वास्तुशास्त्र एक वास्तू कन्सल्टंट आहेत, जे मंडलिक काका, तुम्ही त्यांना ओळखत असाल, जे आपले पुण्यातलेच आहेत, मंडलिक काका म्हणून, तर ते पूर्ण वर्ल्ड वाईड काम करतात. तर आपण त्यांना इन हाऊस केलेलं आहे आणि आपण सोबत काम करतो. तर बऱ्याचशा काही गोष्टी असतात की ज्या ठिकाणी एनर्जी बॅलन्स आपण म्हणतो, एनर्जी बॅलन्स हा विषय काय असतो लोकांना माहीत नाही. आता वास्तुशास्त्रामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, आता तुम्ही समजा की किचन आपण पूर्वेला आपण किचन जनरली वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की पूर्वेला किचन असावं, तर हे 100% वास्तुशास्त्र, आता हे मी जे बोलतोय ते वास्तुशास्त्र न मानणाऱ्या लोकांसाठी आहे की तुम्ही आता विचार करता की मी वास्तुशास्त्र मानत नाही, त्याप्रमाणे मला किचन डिझाईन करा, मला इकडे पश्चिमेला चालेल किंवा उत्तरेला दुसरीकडे कुठे पण चालेल प्लॅटफॉर्म किचनचा. तर किचन प्लॅटफॉर्म हा पूर्वेला का असावा? तर पूर्वेला आपण बघतो की जो आपला मॉर्निंग सनलाईट्स असतात, तर टेक्निकली जर त्याचा विचार आपण केला तर घरामध्ये आपण जे रेग्युलर बाकीचे व्यक्ती असतात ते व्यायामासाठी बाहेर जाऊ शकतात की योगासाठी बाहेर जाऊ शकतात, पण जी घरामध्ये गृहिणी जी काम करते, जी व्यक्ती किचनमध्ये काम करते, तर त्या लेडीजला काम म्हणजे सकाळी तुम्हाला टिफिन बनवून देणं झालं, हे गोष्टी झालं, किचनमध्ये जे वर्कआउट असतं त्यांना बाहेर जाण्यासाठी टाईम भेटत नाही. टेक्निकली जर आपण बघितलं तर त्या महिलेला मॉर्निंग सनलाईट भेटावा काम करत असताना, प्लस त्याचबरोबर तुमच्या किचन प्लॅटफॉर्मवरती जे बॅक्टेरियाज असतात ते किल व्हावे म्हणून आपण तिकडे त्या साईडला किचन प्लॅटफॉर्म आपण सजेस्ट करतो. तर यामध्ये वास्तुशास्त्र आपण असं म्हणता येणार नाही, वास्तुशास्त्राबरोबर टेक्निकल गोष्टी पण भरपूर असतात आणि वास्तुशास्त्र जे ते पूर्णतः टेक्निकलीच आहे, असं नाही की कुठला भ्रम आहे की काय, असं काहीच नाही, ते पूर्ण टेक्निकली आहे. त्यातली एक एक गोष्ट सगळी तुम्हाला टेक्निकल दृष्ट्या सगळं व्यवस्थित सांगतं.
तर साधारणतः लोक घरासाठी बजेट ठेवतात, बट इंटेरियरसाठी असं वेगळं काही बजेट ठेवत नाही, तर त्याच्यासाठी काय बोला?
हे नक्कीच आहे की लोक ज्यावेळेस आपलं घराचं काम करताय, बांधकाम करताय, तर बांधकाम करतेवेळी ते फक्त बांधकामाचा विचार करतात, जेणेकरून म्हणजे आपलं 2 BHK किंवा 4 BHK आपल्याला घर घ्यायचं आहे, बांधायचं आहे, त्यासाठी आपलं 35 ते 40 लाख रुपये बजेट आहे, आपण इतपत घर घेऊ शकतो. म्हणजे त्यात रिक्वायरमेंट्स लोक बघताना काय बघतं की आपल्याला लिव्हिंग एरिया जो आहे आपला तो इतका इतका स्पेस हवा, किचनचा इतका इतका स्पेस हवा. पण याचबरोबर तुम्हाला फक्त एक्सटर्नल गोष्टी बघून जमत नाही, तर इंटरनली, कारण की तुम्ही घरांच्या फक्त भिंतींमध्ये नाही राहत, तर तुम्ही घराच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या युटिलाइज व्यवस्थित झाल्यानंतर तुम्ही तिथे सर्व करू शकता. जसं की स्टोरेज, प्रॉपर स्टोरेज असणं, ह्या गोष्टी म्हणजे लाईट पॉईंट्स हे ते, ह्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी इंटिरिअर डिझायनिंग करून घेणं हा एक गरजेचा पार्ट आहे. म्हणजे जितकं तुम्हाला घर घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर इंटेरियर करणं, त्यात इंटेरियरच्या काही गोष्टी घालणं, ज्या स्टोरेज व्यवस्थित असणं, कुठे तुमचं कलर कॉम्बिनेशन झालं, ह्या गोष्टी असणं गरजेचं असतं. तर माझं लोकांना असं एक म्हणणं आहे, ज्यावेळेस तुम्ही घराचं बजेटिंग ठरवता तर नक्कीच ज्यावेळेस तुम्ही ओव्हरऑल बजेट करता ना, तर त्यातलं 60-70% तुम्ही कॉस्ट तुमच्या कन्स्ट्रक्शनवरती जाऊ द्या आणि रिमेनिंग 20 to 30% cost जी आहे, ॲटलिस्ट 20 to 30% cost तुम्ही इंटेरियरवरती खर्च करा. कारण की ज्यावेळेस आपण राहायला जातो तर बऱ्याचदा आपण बघतो की वस्तू आपल्या कुठं अस्तव्यस्त पडलेल्या असतात, तर त्या युटिलाइज होत नाही.
किचनमध्ये आपण बघतो भांडे झालं, क्रॉकरी युनिट ठेवणं झालं, त्यानंतर बेड्स झालं. आता बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो की बेडमध्ये आपण स्टोरेज देतो. आता जर तुम्ही चार भिंती आहेत त्यावरती एक कपाट लावलं तर त्यामध्ये तुम्हाला तितकं स्टोरेज जे भेटतं ते सफिशियंट नसतं. मग आपण त्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करतो. म्हणजे इंटिरियरमध्ये आपण खरं करतो काय की त्या जागेचा स्टोरेज आणि सर्क्युलेशन स्पेस वाढवावा, त्याचबरोबर तुमची लाईट इफिशियन्सीज, त्यानंतर तुमचं एअर सर्क्युलेशन्स या गोष्टी वाढवाव्या म्हणून करतो. तर नक्की लोकांनी विचार करायला हवा याचा की आपण ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन करतोय किंवा घर विकत घेतोय तर त्याचसोबत आपण सेकंड पार्ट आपण इंटिरियरचा विचार करून ठेवला पाहिजे आणि ह्याची प्लॅनिंग थोडीशी लवकरच करायला हवी लोकांनी.
सर, तर बऱ्याचदा असं असतं की इंटिरिअर डिझायनिंग बोललं की असं होतं की खूप कॉस्टली होईल किंवा खूप पैसे लागतील त्या गोष्टीसाठी, तर अशा क्लायंटशी तुम्ही कसं डील करता?
आता सगळ्यात पहिलं झालं मॅडम, तर इंटिरिअर डिझायनिंग हे कॉस्टली नाही आहे, म्हणजे जास्त खर्च लागतो असं नाही, ती एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. आपण ज्यावेळेस ठरवतो की इंटिरिअर डिझायनिंग प्रोजेक्ट आपल्याला करायचा आहे तर त्यावेळेस क्लायंट आपल्याला रिक्वायरमेंट पहिलं सांगतात. आपली जी फर्स्ट स्टेज आहे त्या फर्स्ट स्टेजमध्ये आपण क्लायंटकडनं रिक्वायरमेंट्स घेतो, त्याचबरोबर त्यांचं बजेट देखील घेतो. म्हणजे कसं आहे, आपण त्यांच्या बजेटमध्ये त्यांना कुठलं मटेरियल डिलिव्हर करू शकतो, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण त्यांना देऊ शकतो, की कुठे स्किप करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि इंटिरिअर डिझायनिंग म्हणजे ही काय असं कॉस्टली वगैरे काय असं काही नाही आहे, तर ती एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. स्मार्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण आपल्या वापरण्यासाठी दैनंदिन वापरासाठी जे वस्तू वापरतो, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला हव्या असतात म्हणून ते इंटिरियर केलं जातं. त्याचबरोबर आता तुम्ही बघता माझे बरेचसे क्लायंट असे आहेत की म्हणता नाही म्हणता की माझं क्लायंट म्हणजे आमचे जे पाहुणे आहेत, पाहुण्यांपेक्षा पण भारी इंटिरियर झालं पाहिजे, पण बजेट कमी असतं. आणि आपला मेन मोटिव्ह तोच आहे की कमी बजेटमध्ये चांगल्यात चांगलं कसं आपल्याला डिलिव्हर करता येईल, त्यांना लक्झरी कसं देता येईल. आता आपण जर टॅगलाईन बघितली, design for class build for legacy, अशी आपली टॅगलाईन आहे. डिझाईन फॉर क्लास ह्याचा अर्थ असा आहे की कुठलाही क्लास असू द्या, आपण म्हणतो मिडल क्लास, हायर क्लास, ह्या जे क्लास आहेत ते आपल्यासाठी मॅटर करत नाही, कारण की प्रत्येकाला जीवन हे जगायचं आहे आणि प्रत्येकाला लाईफ ही लक्झरियसच हवी आहे. किती पण गरीब असू द्या आणि किती पण श्रीमंत असू द्या, त्याला जी लाईफ हवी आहे ती लक्झरियस लाईफ हवी आहे. तर त्यामुळे ज्याचं बजेट 50 लाख रुपये, 2 BHKवरती जो 50 लाख रुपये खर्च करू शकतो, त्याला आपण जे डिलिव्हर करणार आहे त्याच सेगमेंटला कम्पॅरेटिव्हली ज्याचं 25 लाख, 20 लाख, 15 लाख असं बजेट आहे त्याला आपण ते डिलिव्हर करतो. तर ते डिलिव्हर करण्याची पद्धत आपली जी असते की मटेरियलमध्ये कुठेतरी आपण हे करतो. आता समजा ज्याचं 50 लाख रुपये बजेट आहे त्याला आपण डिको पेंट्स, PU paints, त्यानंतर ॲक्रॅलिक लॅमिनेट्स वगैरे ह्या गोष्टींमध्ये जातो. तर त्यालाच कमी करण्यासाठी आपल्याकडे भरपूर काही आहेत, फ्लुटेड पॅनल्स येतात, त्यानंतर ग्लास आपण यूज करू शकतो, पेंटमध्ये आपण नॉर्मल पेंटमध्ये लक्झरी फील देऊ शकतो. आणि आपण जर बघितलं तर लाईट बॅलन्स प्लस कर्टन्स, त्यानंतर तुमचं सोफ्याचं जे कुशन तुम्ही सिलेक्ट करताय लिव्हिंग एरियासाठी आपण बोलतोय, कुशन वगैरे जे सिलेक्ट करताय त्या सिलेक्शनवरती जरी आपण लक्ष दिलं ना तरी ते एक लक्झरियस टच त्याला देतं. त्यामुळे इंटिरिअर डिझायनिंग हे कॉस्टली नाही आहे, ते आपण ठरवलं पाहिजे की आपलं बजेट किती आहे आणि आपण जे बजेट ठरवतोय आपल्या गरजा भागवण्यासाठी हे बजेट आहे का व्यवस्थित, त्याचा आपण पहिला विचार केला पाहिजे.
तर सर, आजच्या जनरेशनमध्ये इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल डिझायनिंगची किती गरज आहे आणि तुम्ही तुमच्या डिझाईन्समध्ये हे वापरता का?
नक्कीच आजचा इको फ्रेंडली यूज करणं म्हणजे ही काळाची गरज आहे, कारण की वाढतं प्रदूषण, त्याचबरोबर जे ई वेस्ट आपलं निघतंय, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की ज्यावरती आपण फोकस केला पाहिजे. तर ते आपण नक्कीच यूज करतो. आपण ज्यावेळेस आपण काम करतोय त्यावेळेस आपण लो VOC paints, त्याचबरोबर आपण जर बघितले LED lights, ह्याचं जे व्यवस्थित प्रमाण ठेवतो की ज्या वस्तू आहेत त्या हार्मफुल नसाव्यात, या गोष्टींचा आपण बऱ्यापैकी विचार करतो. आणि इको फ्रेंडली जे आपण म्हणतोय तर आता सडनली आपण बघतोय की जे इम्पोर्टेड मटेरियल्स असतात ते प्लास्टिक असतं, बऱ्यापैकी आपण बघतो फायबर असतं, म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात. तर मी सजेस्ट करतो दरवेळी की आपण वुडनमध्ये जावं, की वुडन फिनिशेस ज्या आहेत की ज्या कंपोज्ड होता किंवा व्यवस्थित रित्या त्याचं आपल्याला विल्हेवाट लावता येते नंतर ज्यावेळेस त्या खराब होता, अशा गोष्टींवरती आपण जास्त फोकस करतो. आणि क्लायंटला पण माझं सांगणं तेच असतं की जितक्या गोष्टी तुम्ही मिनिमल यूज कराल, इको फ्रेंडली यूज कराल, तितकं आपल्यासाठी चांगलं आहे. आणि ते एक जर क्लायंटनेच जर यूज केलं तर ते पर्यावरणासाठी पण, म्हणजे पर्यावरण मेंटेन ठेवण्यासाठी पण एक व्यवस्थित मार्ग देऊ शकतं.
तर सर, एक चांगला इंटिरिअर डिझायनर होण्यासाठी क्रिएटिव्हिटी पुरेशी असते की कम्युनिकेशन ही तितकंच महत्त्वाचं असतं?
क्रिएटिव्हिटी म्हणजे एक स्टार्टिंग पॉईंट झाला की ज्या बेसिसवरती तुम्ही त्या फील्डमध्ये उतरताय, म्हणजे नक्कीच तुम्ही क्रिएटिव्ह आर्टिस्ट, क्रिएटिव्ह डिझायनर म्हणून त्या फील्डमध्ये जाताय.
तर सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे कसं असतं, तुमचे कम्युनिकेशन स्किल, पीपल मॅनेजमेंट, त्याचबरोबर तुमचं जे लेबर मॅनेजमेंट झालं, ह्या गोष्टी देखील तुम्हाला तितक्याच महत्त्वाच्या असतात. आणि एक सर्वोत्कृष्ट इंटिरिअर डिझायनर होण्यासाठी तुम्हाला अनुभवाची जास्त गरज आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग घेताय, ट्रेनिंग दरम्यान तुम्ही आपलं म्हणून त्या गोष्टी केल्या पाहिजे. जर तुम्ही कोणाकडे जॉबला जाताय तर जॉबला तुम्ही पहिलं एका डिझायनरने एक विजन ठेवलं पाहिजे, आपण इकडे जॉब करतोय का, ही एक कन्सेप्ट जी आहे ती क्लिअर हवी माणसाला, की आपण ज्यावेळेस जॉब करतोय, शिकतोय त्या गोष्टीमध्ये, तर त्या फील्डमध्ये आपण उतरतोय, तर त्याचा नॉलेज आपल्याला कितपत घ्यायचं आहे आणि तुमचे विजन्स तुम्हाला क्लिअर पाहिजे की तुम्हाला काय करायचं आहे. आणि एक गुड इंटिरिअर डिझायनर होण्यासाठी सगळ्यात जास्त मी म्हणेल की तुमचं कम्युनिकेशन स्किल मॅटर करतं, ती तुम्ही काय कम्युनिकेट करताय. त्याचबरोबर क्लायंटला समजून घेणे देखील गरजेचं आहे. जे आपण रिलेशन मेंटेन ठेवतो, जे क्लायंट आणि आपल्यामध्ये जे रिलेशन बॉन्ड झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळालं पाहिजे की ते क्लायंटची रिक्वायरमेंट काय, या गोष्टी आपल्याला लक्षात घेता आल्या पाहिजे. म्हणजे क्लायंट फक्त रिक्वायरमेंट देणार, ते आपण नोट डाऊन करणार, हे म्हणजे काय डिझाईन नाही आहे. तर त्यावरती काहीतरी इम्प्लिमेंट करणं, त्यात आपलं ॲडिशनली काही सजेशन देणं, त्याचबरोबर क्लायंटच्या बोलण्यातून ओळखणं की क्लायंटला काय हवं आहे आणि आपण काय देऊ शकतो, या गोष्टी सगळ्या मॅटर करतात की एक उत्कृष्ट इंटिरिअर डिझायनर होण्यासाठी.
सर, जसं तुम्ही सांगितलं की आपल्याकडे आहे की बजेट वाईज तुम्ही सर्वांना इंटेरियर बनवून देता, तर असा कोणता क्लायंट आहे का तुमच्याकडे ज्याने म्हणजे त्याचं बजेट कमी असताना सुद्धा त्याचं इंटेरियर जे जास्त बजेट आहे त्यांच्यापेक्षा सुद्धा सुंदर झालेलं होतं?
बरोबर. हो, माझे एक केरळचे क्लायंट आहेत, त्यांचा 4 BHK villa होता. तर ते न्यूली मॅरिड कपल्स होते. तर त्यांना एक वॉर्म एस्थेटिक आणि मिनिमलिस्ट थोडंसं इंटिरियर हवं होतं. तर ज्यावेळेस आपण त्यांची डिझायनिंग चालू केली, मल्टिपल टाइम्स दोन्ही म्हणजे कपल्सचेच मला कॉल आलेले की आपल्याला इकडे असं करायचं आहे, तिकडे तसं करायचं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आपण लक्षात घेतल्या आणि त्यावरनं आपल्याला समजलं की त्यांना हवं काय, जे ट्रेडिशनल लुक आपण म्हणतोय तर त्यामध्ये थोडंसं जायचं. आणि जर आपण बघितलं तर केरळ जी साईट आहे त्या साईटला मोस्ट ऑफ ठिकाणी ट्रेडिशनल गोष्टींना जास्त मानलं जातं, जेणेकरून वुडन फिनिशेसमध्ये जास्त जातात ते लोक आणि ट्रेडिशनल लुक्स जे आपण म्हणतो राजा महाराजावाली जी फिलिंग आहे ती त्यांना घरामध्ये हवी असते.
राईट.
आणि ते त्यातले त्यात कसं झालं, तर न्यूली मॅरिड कपल असल्यामुळे तर ते दोघांचे पण विचार थोडेसे सेपरेट सेपरेट्स. मग आपण त्यांना दोघांना पण म्हणजे मूडनुसार तर सरांचं मॅडमचं दोघांचं पण म्हणणं आपण ऐकून घेतलं आणि त्यावरती जे आपण क्राफ्ट केलं आणि ज्यावेळेस डिलिव्हर केलं तर ते क्लायंट इतक्या म्हणजे मी सांगू शकत नाही इतके खुश होते. आणि तो एक माझ्या पोर्टफोलिओमध्ये जोडला जाणारा सगळ्यात बेस्ट प्रोजेक्ट होता.
सर, जेव्हा कोणी नवीन घर बांधत असेल आणि त्याला इंटिरियर डिझायनिंगसुद्धा करायचं असेल इन फ्युचर, तर त्यांनी कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या लक्षात घेऊन ते घर बांधावं?
आता कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही नवीन घर बांधताय किंवा नवीन घर घेताय तर त्याच्या काही स्टेजेस असतात. त्या स्टेजेसवरती आपण विचार करायला हवा. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस तुमचं 30 to 40% work remaining आहे त्याच वेळेस तुम्ही एक इंटिरिअर डिझायनर हायर करायला हवा, जेणेकरून तुमचं तोडफोडीचं काम नंतर वाढत नाही, सिव्हिल वर्क वाढत नाही. आता जर आपण बघितलं तर वास्तू कन्सल्टेशनप्रमाणे आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस काहींचे एंट्रन्स चुकीचे असतात, काहींचे टॉयलेट्स चुकीचे असतात, जे वास्तुशास्त्र मानतात त्यांच्यासाठी. तर काही रेमेडीज असतात आपल्याकडे की लगेच ते घर विका आणि नवीन घ्या असं काही नसतं, तर त्यासाठी काही रेमेडीज आहेत. तर ज्या आपण रेमेडीज देतो तर त्या रेमेडीज आपण काही काही वेळेस उंबरठ्याखाली, कुठे फरशीच्या खाली, टॉयलेटमध्ये आपण खाली टाकतो, त्या रेमेडीज करतो, तर ते एक आपल्याला क्लिअर होतं. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल पॉईंट हा सगळ्यात मेजर इश्यू साईट्सवरती येतो की आता जर नवीन कन्स्ट्रक्शन आपण बघितलं तर बरेचसे प्रोजेक्ट्स जे आहेत ते मायवन कन्स्ट्रक्शन्समध्ये आहेत आणि मायवन कन्स्ट्रक्शनला रिस्ट्रिक्शन्स इतके आहेत ना की त्यामध्ये तुम्ही साधा एक ड्रिल जरी करायचं म्हटलं तरी परमिशन्स लागतात. तर त्यामुळे ह्या गोष्टींचा आपण आधीच विचार केला पाहिजे की एक योग्य इंटिरियर डिझायनर बघून त्याला हायर केलं पाहिजे. पहिलंच आपले जे इलेक्ट्रिकल बोर्ड शिफ्टिंग आहेत, पॉईंट शिफ्टिंग आहेत, त्या गोष्टी आपण करून घेतल्या पाहिजे. त्यानंतर टाईल सिलेक्शन. आता जे बिल्डर लोक टाईल्स देतात त्यांनी टाईल्स बसवल्यानंतर बऱ्याचशा क्लायंटचं म्हणणं येतं की आत्ताच तर बसवली आहे सर, कशाला चेंज करायची. तर त्यावेळेस काय होतं, मग आपण जे थीम मॅच करतो आहे तर त्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम होतो. म्हणजे क्लायंटला हवं असतं ते थीम, पण त्या थीमला जर आपण बघितलं तर ती टाईल काही योग्य नाही आहे. मी एक दोन वेळेस आपण थोडंसं पीच करतो जर क्लायंटला करायचंच नसेल आणि खरंच बजेट नसेल, कारण ओव्हरऑल जर घराची टाईल चेंज करायची म्हटली तर तुम्हाला माहिती आहे खर्च किती येईल. त्याप्रमाणे आपण त्यांना सजेस्ट करतो पहिलेच की तुमची जी थीम आहे त्याप्रमाणे तुम्ही टाईल बसवा किंवा बिल्डरकडनं ते पैसे थोडेसे त्यात काहीतरी प्लस मायनस करून तुम्ही टाईल्स द्या. आणि जे प्रोजेक्ट आपण करतो आहे, आता आपण फक्त बोलणं झालं आहे की ह्याच्यावरती इलेक्ट्रिकल पॉईंट्स आणि फरशीवरती, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत की ज्यामध्ये आपण किचन प्लॅटफॉर्म चेंजिंग असतं, त्यानंतर त्याचं एक्सटेन्शन्स असतं. काही ठिकाणी आपण विंडोमध्ये आता जर जी नवीन कन्सेप्ट आपण बघितली, इन्स्टाला पण ट्रेंड आहे त्याचा की विंडो सीट आउट.
म्हणजे मोस्ट ऑफ लोकांना पाहिजेच आहे की बेडरूममध्ये ज्यावेळेस मॉर्निंग कॉफी तुम्ही घेताय त्यावेळेस काहीतरी सीट आउट असायला हवा, बसायला हवं, तर ते सिव्हिल वर्कमध्ये जातं. तर ह्या गोष्टी तुम्ही इंटेरियर सुरू करण्याच्या आधीच जर केलेल्या असतील तर जो तुमचा प्रोजेक्ट ड्युरेशन जे होतं आहे ते कमी होतं. म्हणजे मोस्ट ऑफ ठिकाणी आपण बघतो की क्लायंट म्हणतो की मला 2 महिन्यामध्ये डिलिव्हर करा. कोणाचं लग्न असतं, कोणाचं काही वास्तुशांतीसाठी त्यांनी काही तारीख काढलेली असते, गृहप्रवेशासाठी तारीख काढलेली असते. याप्रमाणे ते आपल्याला डेट्स देतात की सर मला इतक्या इतक्या दिवसामध्ये कंप्लीट करून हवं आहे. आणि त्यात जर सिव्हिल वर्क म्हटलं तर सिव्हिल वर्क म्हणजे असं आहे की खूप टाईम घेतं ते. तर त्यासाठी मला इंटेरियरच्या ज्या बाकी फर्निचरच्या ज्या गोष्टी आहे, फर्निशिंग गोष्टी आहेत, त्यावरती फोकस कमी होतो. मीच नाही, कुठला पण डिझायनर असू द्या, तुम्हाला तो तेच सांगेल की ज्यावेळेस सिव्हिल वर्क आपल्या साईटवरती वाढते तर ते टाईम ड्युरेशन, प्रोजेक्ट ड्युरेशन वाढतं. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की ॲटलिस्ट 4 महिने आधी किंवा 30-40% वर्क तुमचं बाकी असल्यावरतीच इंटिरिअर डिझायनर हायर करा, जेणेकरून तुम्हाला जास्त खर्च येणार नाही, व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला जे हवं आहे त्याप्रमाणे इंटिरियर करता येईल.
खूपच छान sir. Thank you so much Pratik sir, आज तुम्ही इथे आलास आणि डीजी टॉकच्या प्रेक्षकांना इंटिरिअर डिझायनिंग का महत्त्वाचं आहे आणि का केलं पाहिजे आणि कधी महत्त्वाचं म्हणजे कधी केलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल गाईड केलं, त्याच्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद.
बरोबर. You are welcome ma'am, thank you.
Thank you sir.